NarayangaonSpecial वीस वर्षांपासून सुरू असलेला कुरकुरीत वडा आणि कढी आता आपल्या सिंहगड रोडच्या वडगाव ब्रिज जवळ. Hotel Pariwar हे मागच्या वीस वर्षांपासून नारायणगावमध्ये मिसळ आणि KadhiVada सर्व करत आहे. सोबतच यांची भेळ आणि यांचं फरसाणही तेवढंच फेमस आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये याल आणि हे बॅनर पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की Hotel Pariwar हे कोणाकोणाचं फेवरेट आहे. आणि आता या वीस वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेचा, या कढीचा आणि या मिसळीच्या रश्श्याचा आस्वाद घ्यायला आपल्याला यायचंय वडगाव ब्रिज जवळ. खरंच सांगतो, एकदा जर तुम्ही यांच्या कढीवड्याचा स्वाद घेतला की तुम्ही दुसरीकडे नाश्ता करणं विसरूनच जाल, कारण की एवढा सुंदर आणि एवढा मस्त लागतो की विचारायला सोय नाही. तसंच कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळही तुम्हाला इथे मिळून जाईल. खूप दिवसांपूर्वी भाडीपाचा एक व्हिडिओ बघितला होता, ज्याच्यामध्ये ते परिवार हॉटेलची मिसळ खात होते आणि मला ती खायची होती, पण कधी तिकडे नारायणगावकडे जाणं झालं नाही. पण आता वडगावात मला ती मिसळ आणि तो KadhiVada खायला मिळाला. मित्रांनो, वाट कशाची बघताय? आत्ताच परिवार हॉटेलला भेट द्या आणि त्यांचा KadhiVada नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा.